सर्वप्रथम मी भाजप आणि शिवसेना या दोन्हीही राजकीय पक्षाचा जाहीर असा निषेध करतो, कारण की ज्या मातंग समाजानं या भाजप सेनेला विधानसभा लोकसभेला भरभरून असं मतदान केलं, त्याच समाजाला जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या दोन्हीही पक्षाने तिकीट नाही दिलं. आणि त्याचबरोबर या जालना शहरातला रनिंग नगरसेविका संगीताताई पाचगे यांचं तिकीट कापण्यात आलं, म्हणजे त्यांच्यासोबत जातीवाद झाला आणि मातंग समाजाचे असल्यामुळे त्या बाईचं तिकीट या पक्षाने काटलं, म्हणून या पक्षाचं जाहीर निषेध. आणि त्याचबरोबर माझं समाजाला आव्हान आहे की जे मातंग समाजाचे जे उमेदवार उभे आहे त्याच उमेदवाराला आपण मतदान करून त्यांना निवडून आणायचे आणि या भाजप सेनेला यांची जागा दाखवून द्यायचं काम आता मातंग समाजाने करावं अशी अपेक्षा समाजाकडून व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा भाजप आणि शिवसेनेचा जाहीर असा निषेध करतो. मी संजूबाबा गायकवाड, लहूशस्त्र सेनेचा संस्थापक अध्यक्ष.